Good afternoon.
Good afternoon, sir.
Okay, very good. सर्वप्रथम तुम्ही जो काय आमचा सत्कार केला आहे या ठिकाणी, जे सदिच्छा भेटबद्दल जे स्वागत केलं ते खूप प्रशंसनीय आहे. विशेषमध्ये जे काय आता आम्ही 15-20 मिनिटामध्ये तुमच्या स्कूलचं जे काय ऑब्झर्वेशन केलं, सर्वात महत्त्वाची तुमची डिसिप्लिन विद्यार्थ्याच्या बाबतीमध्ये माननीय श्री माने सर असतील किंवा इतर तुमचे जे काय अदर टीचर्स जे आहेत त्यांची जे काही तुम्हाला गायडन्स आहे, सरांचं जे काही जे फेसबुक पेज असेल त्या बाबतीतही आम्ही त्या ठिकाणी माहिती पाहिली होती. आज प्रत्यक्ष तो योग आला आहे की प्रत्यक्ष तुमच्या शाळेला भेट देऊन तुमच्याबद्दलचे जे काही तुमचे जे प्रोग्रेस आहे तुमचा, नेमकं विद्यार्थी कशा पद्धतीने अभ्यास करतात. तर एक सुरुवातीला आम्ही पाहिलं, इथं आल्याच्यानंतर मी पाहिलं की एक गट होता विद्यार्थ्यांचा या ठिकाणी आणि विद्यार्थी टीचर त्या ठिकाणी प्रेझेंट नसताना एक चांगल्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना एक फ्रेंडली गायडन्स करीत होते. एक मॅथचा सब्जेक्ट होता, काही वेळेस त्याच्या अगोदर इंग्लिशचे कॅनचे वाक्य दिले होते. म्हणजे ग्रुप डिस्कशन हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आपल्यामध्ये. जसं की आपला जोपर्यंत तुम्हाला अभ्यासामध्ये आवड निर्माण होणार नाही तोपर्यंत तुमचा त्याच्यामध्ये प्रोग्रेस होत नसतो. म्हणून विद्यार्थ्यांच्या एक तर कन्सेप्ट क्लिअर पाहिजेत सर्वात महत्त्वाची. तर या ठिकाणी तुमचे जे काही सर वेगळे उपक्रम राबवतात त्या उपक्रमातून खरोखरच तुम्हाला आज चांगल्या जे काही स्कूल असतील त्या स्कूलमध्ये ज्या पद्धतीने लोक आज लाख लाख रुपये फीस भरतात परंतु तेवढी त्यांना क्वालिटी भेटत नाही. आणि आज या ठिकाणी तुमच्या या छोट्या गावामध्ये जे शिक्षक तुमच्यावर मेहनत घेतात खरोखरच या ठिकाणी प्रशंसनीय आहे. सरांनी सांगितलं की मला या ठिकाणी जे काही आपल्या तालुक्यामध्ये नंबर 1ची तुमची स्कूल या शाळा जी आहे खरोखरच ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि हे सर्वात महत्त्वाचं शक्य कशामुळे झालं, हे सर्व तुमच्या मेहनतीमुळं, जे शिक्षक जे आहे तुमच्यावर जे मेहनत करतात आणि तुम्ही त्यांना जे प्रतिसाद देतात त्या प्रतिसादातून तुमचं या ठिकाणी हा जो प्रोग्रेस आहे तो या ठिकाणी होत आहे. आणखी खूप भविष्यामध्ये तुम्हालाही त्या ठिकाणी यशाचे खूप उंच शिखर गाठायचे आहेत, प्रवेश त्या ठिकाणी करायचा आहे. आपले जे काही शिक्षक आहेत तुमचे, हे जे तुम्हाला अनमोल या ठिकाणी मार्गदर्शन भेटत आहे हे तुम्हाला त्या ठिकाणी जीवनभर याच्यातून तुमचं जे काही प्रवास आहे पुढे आयुष्यभर तुम्हाला ही पुरणारी ही शिदोरी आहे. खरोखरच या सरांचं आणि तुमच्या सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. तुम्ही जे काही उपक्रम राबवलेत त्या ठिकाणी तुमचं मंत्रिमंडळ असेल, मी आतापर्यंत तरी आज स्कूलमध्ये असं मंत्रिमंडळ या ठिकाणी पाहिलं नव्हतं. आणि विशेषमध्ये सर्वात महत्त्वाचे विद्यार्थ्यांमध्ये कॉन्फिडन्स लेवल खूप चांगला आहे प्रत्येकांचा. जे की ज्यावेळेस आपण संवाद साधतो विद्यार्थ्यासोबत त्यावेळेस आपल्याला समोरचा व्यक्ती जो आहे त्याच्यासोबत आपल्याला बोलता आलं पाहिजे. मग त्या ठिकाणी तुमचं जे काही सेल्फ इंट्रोडक्शन दिलं त्या मंत्रिमंडळाने, इवन तुमचे जे काही जे दैनंदिनी आहे परिपाठाबाबतीमध्ये ऐकलं मी, जे वेगळे तुम्ही नवीन नवीन उपक्रम राबवत आहात ते खरोखरच प्रशंसनीय आहेत आणि सरांनी देखील अशाच पद्धतीनं आणखी नवीन उपक्रम या ठिकाणी राबवत राहावं आणि तुमचा आणि आपल्या या खरोखरच परभणी आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये तुमची जी शाळा जी आहे याचं नाव आणखी या ठिकाणी मोठं होत राहावं, हीच या ठिकाणी मी तुम्हाला सदिच्छा देऊन माझे मी या ठिकाणी मनोगत थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.